नमस्कार मी पंजाब डक हवामान अभ्यासात मग कम्पोष गोगळे धामणगाव तालुका शिल्लू आज आहे सव्वीस मे दोन हजार चोवीस शेतकऱ्यांसाठी आज परत एक अंदाज देत आहे कारण की सध्या काय झालं की पाऊस जवळजवळ येत आहे आणि शेतकऱ्याची बऱ्याच कामं राहिलेली म्हणून शेतकऱ्यांसाठी खास करून पूर्वकल्पना म्हणून हे अंदाज देत आहे शेतकऱ्याला सांगू इच्छितो की बंगालच्या अंदमान निकोरबावर निक भेटाव बावीसमी रोजी बा� मान्सून चांगला सक्रिय झाला आणि सक्रिय झाल्याच्या नंतर चांगला समुद्र व्यापून टाकला पण चक्रीय झाल्याच्या झाल्याच्यानंतर काय झालं की त्यानं बाष्प थोडं ओढून घेतल्याच्यानंतर थोडा तो कमजोर होईल पण परंतु तीस आणि एकतीस तारखेला मात्र परत पुन्हा सक्रिय होणार आहे आणि त्याच्यामुळे राज्यात महाराष्ट्रामध्ये परत मान्सूनसाठी चांगलं पोषक वातावरण तयार होणार आहे म्हणून सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो ज्यांची शेताची कामे राहिली असेल तर तुम्ही काय करा तीस तारखेपर्यंत मी शेताची कामे करून घ्या कारण की राज्यामध्ये मान्सूनपूर्व पाऊस एक, एक जून ते पाच जून खूप म्हणजे चांगला पडणार आहे काही काही ठिकाणी ओवडे नाले वाहतील असा पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्या आणि त्याच्या पाठी मागितलं की आठ नऊ जूनच्या नंतर परत मान्सूनचा पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा कारण की सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो बऱ्याच जणचा असा गैरसमज आहे एक जून नंतर एक जून नंतर एक दोन जूनला पडलेला पाऊस अवकाळ असतो खरं पाहिलं तर शास्त्रसुद्धा अभ्यास केल्याच्या नंतर आतापर्यंत की एक जून